राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत प्रदान करण्यात येणारे विविध पुरस्कार जाहीर करण्यात आले आहे. संत साहित्यावर लेखन किंवा संतांना अभिप्रेत मानवतावादी कार्याबद्दल सन 2024चा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार संजय महाराज पाचपोर यांना जाहीर झाला आहे. पुरस्कार येत्या 4 सप्टेंबर रोजी मुंबई येथे आयोजित एका कार्यक्रमात प्रदान करण्यात येणार आहे. दरम्यान खामगाव तालुक्यातील शिर्ला नजीक असलेल्या गुप्तेश्वर संस्थान येथे संजय महाराज पाचपोर यांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व वारकरी संप्रदायाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाप्रसंगी आमदार डॉक्टर संजय कुटे व बाळापूरचे माजी आमदार सिरस्कार यांची विशेष उपस्थिती होती. जागृती आश्रमाचे शंकर महाराज यांच्या विशेष उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. संजय महाराज पाचपोर यांना ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार जाहीर झाले. दरम्यान त्यांनी या पुरस्काराबाबत तसेच संत चोखामेळा संदर्भात आपले मनोगत यावेळी खबरे शामतकशी बोलताना व्यक्त केले.
तुम्हाला पुरस्कार जाहीर झाला आहे, त्याबद्दल आपली काय भावना आहे आणि काय सांगा?
नाही, महाराष्ट्र शासनाने हा 2024मधला ज्ञानोबा तुकोबारायांच्या नावाने असलेला पुरस्कार हा आम्हाला योग्य मानून त्यांनी जाहीर केला, त्यासाठी मी महाराष्ट्र शासनाला धन्यवाद देईन. आणि हा पुरस्कार माझा एकट्याचा नाही, हा पुरस्कार माझ्यासोबत जी सगळी काम करणारी मंडळी आहे त्यांचा हा पुरस्कार मी मानतो. माझ्यावर ज्यांचे आशीर्वाद आहेत त्यांचा हा पुरस्कार आहे. माझ्या आईवडिलांनी खऱ्या अर्थाने मला आशीर्वाद दिले त्याचा हा पुरस्कार आहे. हा पुरस्कार माझा एकट्याचा नाही, सगळ्या कार्यकर्त्यांचा पुरस्कार.
महाराज, आपण एक मंदिर बनवण्यासाठी सुद्धा मागणी केलेली आहे, ते कुठेतरी खंडित आहेत, काय सांगा?
बुलढाणा जिल्ह्यामध्ये मेव्हणा राजा म्हणून गाव आहे, देऊळगाव राजा तालुक्यामध्ये, ते चोखोबारायांचं जन्मस्थान आहे आणि चोखोबारायाचं जन्मस्थान हे सिद्ध झालेलं आहे की ते जन्मस्थान आहे म्हणून. चोखोबाराय हे वारकरी संप्रदायातले फार मोठे संत होऊन गेले. ज्ञानोबारायांच्या तोडीचे ते संत होते, त्या पंक्तीतले संत होते आणि ते मंदिर दुर्लक्षित आहे. म्हणजे सगळ्या संतांचे मंदिरं झाले पण चोखोबारायाचं मंदिर अजून नाही, त्यांच्या जन्मगावामध्ये नाही. हे खऱ्या अर्थाने ही खंत आहे आणि सगळ्या वारकरी संप्रदायाला ही खंत आहे. म्हणून शासनाला माझी विनंती आहे की ते मंदिर मंदिरासारखं झालं पाहिजे. ते मंदिर खऱ्या अर्थाने जसं गजानन महाराजांचं मंदिर आहे, ज्ञानोबारायांचं मंदिर आहे, तुकोबारायांचं मंदिर आहे, अशा पद्धतीने ते मंदिर झालं पाहिजे. म्हणून आम्ही शासनाला गेल्या 5 वर्षापासून पाठपुरावा करतो, पण अजून त्याला काही यश आलेलं दिसत नाही. का शासनाची थोडी गुंतागुंती असल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी काम करता आलं नाही. आम्ही शासनाकडे मागणी करतो तुमच्या या माध्यमातून की बाबा तिथं चोखोबारायाचं मंदिर बांधण्याची आम्हाला अनुमती द्यावी. ते बंद कर.
महाराजांना पुरस्कार जाहीर झाला आहे, काय शुभेच्छा देणार?
आमचे सर्व जे आम्ही सेवाधारी आणि जे सेवक म्हणून या समाजामध्ये काम करतो, आमचे सर्वांचे प्रेरणास्रोत आणि मार्गदर्शक हरिभक्त पारायण गुरुवर्य संजय महाराज पाचपोर यांना हा राज्य शासनाचा अतिशय महत्त्वाकांक्षी आणि पुरस्कार जो आहे श्री ज्ञानोबा तुकाराम तुकोबा पुरस्कार हा त्यांना महाराष्ट्र शासनाने दिला. मी महाराष्ट्र शासनाचंही अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आणि या पुरस्काराची उंची निश्चितपणे महाराजांना दिल्यामुळे या पुरस्काराची सुद्धा उंची वाढलेली आहे. आणि महाराजांचं कार्य हे सर्वश्रुत आहे आणि ते कार्य असंच पुढेही चालूच राहणार आहे आणि त्यांच्या मार्गदर्शन आम्हीसुद्धा ते सेवा करत चालू ठेवू. म्हणून महाराजांनी जी खंत व्यक्त केली, श्री संत चोखोबा रायांचं मंदिर बांधलं गेलं पाहिजे. मागे प्रयत्न झालेत, परंतु मागे सरकारी बदल झाला, त्यानंतर ते खंडित झालं. आणि निश्चितपणे महाराजांची जी इच्छा आहे आणि सर्व वारकरी संप्रदायाची इच्छा आहे आणि त्याचा पाठपुरावा हा आजच्या क्षणापासून निश्चितपणे आम्ही करू. आणि मला विश्वास आहे की या महाराष्ट्रातलं जे महायुतीचं शासन आहे, निश्चितपणे महाराष्ट्राला त्याची परमिशन महाराजांना देऊन ते मंदिर पूर्णत्वास नेण्यासाठी पूर्ण सहकार्य महाराष्ट्र शासन करेल आणि त्यामध्ये महाराजांच्या बरोबर निश्चितपणे आम्ही पुढाकार घेऊ आणि ते मंदिर चोखोबारायांचं महाराष्ट्रात होईल हे निश्चित.